राधानगरी तालुक्यातील पणोरी इथं पंच्याहत्तर वर्षाची वृद्ध श्रीमती श्रीमंती हरी रेवडेकर या एकट्याच राहत होत्या. सात सप्टेंबर रोजी त्या घरात आढळल्या नसल्याने आजूबाजूच्या लोकांनी शोध घेत असताना त्यांचं प्रेत गोबर गॅसमध्ये आढळून आलं. त्यांच्या प्रेताची पाहणी केली असता त्यांच्या डोक्याला मारहाणीची जखम दिसून आली. त्यामुळे रेवडेकर यांचा खून करून त्यांचं प्रेत पुरावासह नष्ट करण्याच्या उद्देशानं गोबर गॅसमध्ये टाकून दिल्याचं निष्पन्न झालं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषक शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ आणि पोलीस पथकासह तपास सुरू केला होता. हा गुन्हा घडला त्यावेळी त्याच दिवशी पणोरी गावामधील ग्रामीण युवा शक्ती संघटना आणि पणोरीचा राजा या दोन मंडळाची विसर्जन मिरवणूक होती. त्यामुळे या गुन्ह्यामध्ये कोणतेही पुरावे अथवा उपयुक्त माहिती मिळून येत नव्हती. मात्र मिरवणुकीदरम्यान कोणाचा सहभाग नव्हता अशा लोकांचा पोलिसांनी आढावा घेत सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय बातमीदारांकडून अभिजित मारुती पाटील आणि कपिल भगवान पातले हे मिरवणुकीमधून बाहेर गेल्याचं पोलिसांना समजले. पोलिसांनी या दोघांना आपला खाक्या दाखवताच आपण आर्थिक अडचणीमध्ये असल्याचं सांगितले, तर या वृद्ध महिलेच्या अंगावरील दागिने लुटण्याचा कट अनंत चतुर्थीला रचला होता. सहा सप्टेंबर रोजी रात्री वृद्ध महिलेच्या घरामध्ये प्रवेश करून त्या वृद्धेचे तोंड दाबून तिच्या अंगावरील दागिने घेत असताना तिने प्रतिकार केला म्हणून रेवडेकर यांच्या डोक्यात मारहाण करून तिचा खून केला. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं तिचं प्रेत साडीमध्ये गुंडाळून विजय शंकर बर्गे यांच्या घरामागील गोबर गॅसमध्ये टाकले असल्याची कबुली दिली. त्यामुळे संशयित आरोपी अभिजित मारुती पाटील वय चौतीस आणि कपिल भगवान पातले वय चौतीस यांना राधानगरी पोलीस ठाण्याने ताब्यात घेतलंय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.